प्रिय मित्रांनो, सावध व्हा, कारण एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला लागणार आहे भयंकर सूर्यग्रहण. हे काही साधारण सूर्यग्रहण नाहीये, कारण या सूर्यग्रहणानंतर अशा काही राशी आहेत ज्यांचं भाग्य एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दिवशी बदलणार आहे. हे सूर्यग्रहण दोन हजार पंचवीस वर्षामधील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण असेल. या सूर्यग्रहणाचा प्रभाव सर्वच बारा राशींवर पडणार आहे, परंतु या सूर्यग्रहणाचा शुभ परिणाम काही राशींवर पाहायला मिळणार आहे. या काही राशींचा राशी या सूर्यग्रहणानंतर होणार आहे करोडपती मालामाल. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. ज्योतिषीय दृष्टिकोनातून एकवीस सप्टेंबर हा दिवस अत्यंत खास आहे, कारण या दिवशी वर्षातील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण होणार आहे. त्यासोबतच चंद्रग्रह, बुधग्रह आणि राहुग्रह यांचं नक्षत्र गोचर देखील होणार आहे, ज्याचा काही राशींना लाभच लाभ होणार आहे. वर्ष दोन हजार पंचवीस मधील सप्टेंबर महिन्यात एकवीस तारखेला एक मोठी खगोलीय घटना घडणार आहे. या दिवशी सूर्यग्रहण भारतीय वेळेनुसार एकवीस सप्टेंबर रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होईल, ते मध्यरात्री तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत हे सूर्यग्रहण राहणार आहे. या सूर्यग्रहणाचा एकूण कालावधी चार तासांपेक्षा जास्त असेल. त्याचबरोबर हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे यांच याचा कोणताही सूतक काळ मान्य होणार नाहीये. पण या दिवशी घडणाऱ्या ज्योतिषीय घटनांचा सर्वच राशींवर आणि देश जगावर नक्कीच परिणाम होईल. दृक पंचांगानुसार एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी बुधदेव हस्त नक्षत्रात आणि राहू ग्रह सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी पूर्व भाद्रपद नक्षत्रात आणि दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी चंद्रदेव उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात गोचर करतील. सूर्यग्रहणाच्या दिवशी मन, माता, मानसिक स्थिती, स्वभाव यांचे दाता चंद्र, वाणी, संचार, त्वचा, व्यवसाय यांचे कारक बुध आणि पापी ग्रह राहू यांच्या नक्षत्र गोचरामुळे कोणत्या राशींना लाभ होण्याची शक्यता अधिक आहे ते आपण पाहणारच आहोत. या सूर्यग्रहणाच्या दिवशी अमावस्या देखील आहे. त्याचबरोबर हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला देखील अधिक महत्त्व दिले जाते. सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा सूर्यग्रहण चालू होण्याच्या आधी बारा तास सुरू होतो, परंतु हे ग्रहण भारतात दिसणार नसल्याने सूर्यग्रहणाचे कोणतेही सूतक काळ किंवा वेधादी नियम पाळले जाणार नाहीयेत. तसेच हे सूर्यग्रहण दक्षिण प्रशांत महासागर, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, हिंद महासागर, अटलांटिक महासागर आणि दक्षिण महासागर या भागामध्ये दिसेल. त्याचबरोबर सूर्यग्रहणाच्या दिवशी अनेक उपाय देखील केले जातात.
हे उपाय केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते असं देखील सांगितलं जातं. त्याचबरोबर सूर्यग्रहणाच्या दिवशी दान धर्म करण्यालाही अधिक महत्त्व आहे. चला तर मग आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांचं या सूर्यग्रहणानंतर नशीब बदलणार आहे, त्यांचे भाग्य त्यांना साथ देणार आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे आनंदच आनंद. माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांना होणार आहे धनलाभ आणि त्या होणार आहेत करोडपती मालामाल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. एकवीस सप्टेंबरला सूर्यग्रहणाच्या दिवशी चंद्र, बुध आणि राहूच्या नक्षत्र गोचरामुळे मेष राशीच्या लोकांच्या जीवनात स्थिरता येईल. तसेच नोकरी करणाऱ्या व्यक्तींच्या नेतृत्व क्षमतेमध्ये देखील वाढ होईल आणि कार्यालयात नवीन जबाबदाऱ्या देखील मिळतील. त्याचबरोबर व्यावसायिकांना विरोधकांच्या कारस्थानांना सामोरे जावं लागणार नाही, उलट ते तुमच्या दिशेने मैत्रीचा हात पुढे करू शकतात. तसेच जे लोक गंभीर आजारांपा आजारांचा सामना करत आहेत त्यांना आरोग्याची उत्तम साथ या काळामध्ये मिळताना दिसेल. तसेच बेरोजगारांना नोकरी प्राप्ती होईल. त्याचबरोबर या सूर्यग्रहणानंतर तुमच्या जीवनात चमत्कारी बदल तुम्हाला पाहायला मिळतील. कठीण काळ आता तुमचा या सूर्यग्रहणानंतर संपणार आहे आणि नवीन अवसर तुम्हाला प्राप्त होणार आहेत, ज्यामुळे तुमचे आयुष्य बदलून जाईल. माता लक्ष्मीच्या कृपेने या काळामध्ये तुम्हाला धनलाभ होण्याचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा उत्तम झालेली पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. वैवाहिक जीवन उत्तम असेल. तसेच या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होईल. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीचे लोक जर तुम्ही खूप काळापासून आजाराशी लढत आहात तर या काळामध्ये तुम्हाला त्या आजारापासून सुटका मिळणार आहे. या ग्रहणानंतर अचानक धनाची प्राप्ती तुम्हाला होण्यास सुरुवात होईल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरात सकारात्मक बदल झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच तुमच्या धनामध्ये वृद्धी देखील होईल. व्यवसायात आणि नोकरीत तरक्की होईल. तुमची अर्धवट राहिलेली कामे देखील या काम या काळामध्ये यशस्वीरित्या मार्गी लागतील. त्यामुळे समाजामध्ये तुमचा मान सन्मान देखील वाढेल. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना या काळामध्ये नोकरीमध्ये प्रगती पाहायला मिळेल. तसेच विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ अतिशय अनुकूल राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश प्राप्ती होईल. त्याचबरोबर विदेशामध्ये शिक्षण घेण्याची किंवा नोकरी घेण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्न देखील तुमचे या काळामध्ये नक्कीच पूर्णतेकडे जाऊ शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. तसेच माता लक्ष्मीच्या कृपे या सूर्यग्रहणानंतरचा काळ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर राहणार आहे, कारण हे सूर्यग्रहण तुमच्यासाठी घेऊन येत आहे आनंदच आनंद.
त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीवाले या सूर्यग्रहणानंतर तुमचे विरोधी तुमचे शत तुमच्यासमोर हार मानतील. त्याचबरोबर राजनैतिक लाभ तुम्हाला प्राप्त होईल. विदेश प्रवासाचे योग देखील बनत आहेत. नवीन व्यावसायिक संबंध देखील बनतील, ज्यामुळे तुम्हाला फायदाच फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील प्राप्त होतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम असलेली पाहायला मिळेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबाचे पूर्ण सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. माता लक्ष्मीच्या कृपेने या सूर्यग्रहणानंतर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला धनलाभ होऊ शकतो, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. तसेच या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल, त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील नक्कीच भेट देऊ शकता. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. ग्रहांच्या कृपेने मिथुन राशीच्या लोकांना समाजात नवीन ओळख निर्माण होईल. तसेच नवीन संपर्कामुळे सामाजिक मे मेळावा वाढेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना प्रतिस्पर्धांपासून मुक्ती मिळेल. तसेच एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सुमारास गुंतवणुकीसाठी हा काळ उत्तम असेल. याशिवाय नात्यांमध्ये प्रेम वाढेल आणि वाणीत मृदुता येईल. तरुणांबरोबरच वयोवृद्ध व्यक्तींचं आरोग्यही या काळामध्ये उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण खूपच फायदेशीर राहणार आहे. तुम्हाला चारही बाजूने लाभ मिळताना दिसणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला धनलाभ देखील होणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रसन्न राहाल. त्याचबरोबर हे सूर्यग्रहण तुमच्या जीवनामध्ये घेऊन येत आहे आनंदच आनंद. या काळात वैवाहिक जीवन उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर प्रेम संबंधांसाठी देखील हा काळ अतिशय अनुकूल राहणार आहे. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. मेष आणि मिथुन यांच्यासह वृश्चिक राशीच्या लोकांसाठी देखील सूर्यग्रहणाच्या दिवशी चंद्र, बुध आणि राहूच्या नक्षत्र गोचराचा लाभ होणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ खूपच फायदेशीर ठरणार आहे, कारण त्यांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर कलाक्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना समाजामध्ये या काळामध्ये मान मिळेल. त्याचबरोबर भाग्याची पूर्ण साथ तुम्हाला या काळामध्ये मिळताना दिसणार आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक बदल घडणार आहे. त्याचबरोबर हा काळ सूर्यग्रहणाचा काळ तुमच्यासाठी लाभच लाभ घेऊन येत आहे. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये प्रगती झालेली पाहायला मिळेल, पगारवाढही मिळू शकते. तसेच या काळामध्ये उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील प्राप्त होतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढून तुम्ही बचत करण्यात देखील या काळामध्ये नक्कीच यशस्वी होऊ शकता. त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रसन्न राहा. तसेच या काळामध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ, धनलाभ प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मीच्या माता लक्ष्मीची विशेष कृपा या काळामध्ये तुमच्यावरती राहणार आहे. हे सूर्यग्रहण तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये समाजामध्ये तुमची प्रतिष्ठाही वाढलेली दिसेल. लोक तुमची प्रशंसा करतील, तुमच्या शब्दाला किंमत दिली जाईल, तसेच तुमचे सल्लेही लोक घेतील. घरामध्ये आनंदमय वातावरण असेल. हे सूर्यग्रहण सर्वच बाजूनी तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना या सूर्यग्रहणाचा मिळणार आहे लाभच लाभ, त्यांच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत सकारात्मक बदल. माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांना होणार आहे धनलाभ, त्यामुळे या राशी धनाने होणार आहेत करोडपती मालामाल. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.